जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडूज फाटी येथे श्री सिद्धनाथ व बाळूबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वडूज फाटी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून साखरवाडीचा बावऱ्या व तांडव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मधून चटणी भाकरीचा पेलवान, घरणिकीचा राजा आणि कळंबीचा शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मधून दादा सरकार यांचा सर्जा आणि घोटकरांचा रॉकेट सर्जा ही A1 जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मधून किन्हीकरांचा रायबा आणि रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये द्वारलीकरांचा हरण्या 622 आणि वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.